नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा, उद्या दिनांक 2 जुलै 2024 भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान कलेढोण या ठिकाणी आयोजित केलं. परंतु अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि लक्ष्मणराव बैलाचे मालक, जे आयोजक होते कमिटीतले कलेडोनचे, राजशेठ जुगदर कलेढोण <coughs> यांचा या ठिकाणी म्हणजे बोलणं झालं आणि त्या बोलण्यामधून डिस्कस झालं की उद्याचं जे कलेडोनचं मैदान होणार आहे ओपनचं, ते काही अडचणी म्हणजे कारणास्तव कॅन्सल केलेलं आहे. त्याच्या मागचा मुद्दा असा की 3 दिवसापूर्वीच आपल्याला माहिती आहे, आपल्या एक बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत बैलगाडी मालक, प्रसिद्ध बैलगाडी मालक होते मान्य ranjit nimbalkar sir, हे पाठीमागे 3 दिवसापूर्वी त्यांचं निधन झालं. तर त्याच्या संदर्भात तमाम बैलगाडी मालक, चालक, बैलगाडा प्रेमी आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या वतीनं दुखवटा म्हणजे एक श्रद्धांजली, सरांना श्रद्धांजली म्हणून येत्या 8 तारखेपर्यंत कुठंही मैदान घेऊ नका असं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं सर्वांना सांगितलेलं आहे. त्यामुळे आयोजक असतील, नियोजन करणारे, सर्वांना विनंती केली आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं की 8 तारखेपर्यंत कुठेही मैदान घेतलं जाणार नाही. 8 तारखेनंतरच मैदान घेतले जातील, तोपर्यंत कुणीही मैदान घेऊ नका असं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर उद्याचं जे मैदान कलेडोनचं होणार होतं ते कॅन्सल झाले, तर त्या संदर्भात मुलाखत व्हिडिओ बनवला आणि ज्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नाव नोंदणी केलेली आहे उद्याच्या मैदानासाठी कलेडोनच्या, त्या बैलगाडी मालकांनी ज्या नंबरवरती ऑनलाईन नोंद केली त्याच नंबरवरती फोन करा. मग तुमचे जे ऑनलाईन प्रवेश फी होती तुमची, ती तुम्हाला तुमची प्रवेश फी माघारी मिळणार आहे. त्यामुळे त्यांना कॉल करा आणि आपली प्रवेश फी माघारी घ्या. हा मुद्दा सांगायचा होता. त्या संदर्भात हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला फोन आला म्हणून हा व्हिडिओ करतोय. तर उद्याचं कलेडोनचं मैदान कॅन्सल आहे आणि ज्यांनी ऑनलाईन नोंद केली आहे त्यांनी त्यांना फोन करा, आपले पैसे आपल्याला प्रवेश फी माघारी मिळेल. धन्यवाद.